या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
तळोजा एमआयडीसी येथील शिवजागृती हॉटेल समोर सकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एका कारनं रस्त्यावरून चाललेल्यांना उडवलेलं आहे. या दुर्घटनेमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे आणि त्याला कामोठे येथील एमजीएम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. प्राथमिक माहितीनुसार गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. या अपघाताची माहिती मिळताच तळोजा पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये आणि संबंधित वाहन चालकाविरोधात पोलीस कारवाई सुद्धा सुरू करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.